नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण स्वामींच्या समोर म्हणजेच आपल्या घरात स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती असेल तर आपण हे मागणं मागू शकतो. यासाठी आपण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामींची सेवा करतोय तर आपल्याला आपल्या घरात स्वामींची छोटी मूर्ती किंवा फोटो असावा आणि असेल तर त्यांच्यासमोर आपण काय मागावे, कसे मागावे आणि आपल्याला ते कधी मिळेल. मैत्रिणींनो, आपण आपल्या घरातील स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर हातपाय तोंड धुवून स्वच्छ होऊन शुद्ध होऊन बसायचे आहे. कोणत्याही वेळेचे बंधन नाही. सकाळी दुपारी तुम्ही केव्हाही बसू शकता. स्वामी आपल्या भक्ताचे म्हणणे केव्हाही ऐकतात. फक्त एकच, आपली श्रद्धा विश्वास स्वामींवर असायला हवा. आता आपण स्वामींच्या समोर बसलो तर अगरबत्ती दिवा लावावा, धूप दीप लावावे, हात जोडावे आणि स्वामींच्या समोर आपल्याला जे हवं आहे ते मागावं. काही अडचण असेल तर ती दूर करायची प्रार्थना करायची. स्वामींसमोर बसून स्वामींना मनोभावाने श्रद्धेने सांगायचं की स्वामी मला हे हवं आहे, मला अशी अडचण आहे, तुम्ही माझी ही अडचण लवकरात दूर लवकरात लवकर दूर करा, माझी इच्छा पूर्ण करा. आणि हे मागणे स्वामी कधी पूर्ण करतील हे आपल्यावर आहे. आपण किती श्रद्धेने, मनोभावाने, किती खऱ्या मनाने ते मागत आहात त्यावर ते अवलंबून आहे. त्यानंतर किती आपल्याकडून सेवा होते यावरही अवलंबून आहे. कारण आपल्याला दुसरी सेवा करायची गरजच लागत नाही. आपण फक्त फक्त आणि फक्त एक माळ स्वामींचा जप करायचा आहे. फक्त एक माळ जप करायचा. मागणं मागितल्यापासून रोज एक माळ जप करायचा आहे. आपल्याला आपलं मागणं किती दिवसात पूर्ण होईल, आपली इच्छा किती दिवसात पूर्ण होईल हे आपल्या श्रद्धेवर, भक्तीवर, खरेपणावर अवलंबून आहे. आपल्या मनोभावावर, विश्वासावर आहे. तर एक महिन्यात आपल्याला वाटलं की काय होत नाही, काय फरक पडत नाही, काहीच मिळत नाही, उगाच केलं आपण सगळं, व्यर्थ गेलं सगळं, मला काहीच मिळणार नाही. पण काही भक्त असे असतात, पाच महिने गेले, सहा महिने गेले, जाऊ द्या, किती दिवस जायचे तेवढं जाऊ द्या. पण काही भक्त असे असतात की स्वामी स्वामी सेवा सोडत नाहीत. ते बोलतात मिळू दे नाहीतर राहू दे, मी स्वामींची सेवा सोडणार नाही. आणि त्यांनाच नक्कीच त्यांनाच जे हवं ते मिळतं आणि त्यांनाच स्वामींचा अनुभव येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आपल्या मनात काय सुरू आहे, आपल्याला काय हवं आहे आणि काय नको आहे, कोणत्या अडचणी आहेत हे स्वामींना सगळं माहीत असतं. ते परब्रह्म आहेत, त्यांना सगळी माहिती असते, त्यांना काही सांगायची गरजच लागत नाही. आपण आपली इच्छा त्यांच्यासमोर व्यक्त करायच्या अगोदरच त्यांना ती माहिती असते. फक्त आपण आपली श्रद्धा, विश्वास ठेवायचा असतो. त्यांना काहीच सांगायची गरज नसते. आपण फक्त आपली सेवा करायची असते, नामजप करायचा असतो.
एक माळ करायला असा किती वेळ लागतो, किती कष्ट लागतात, एक मिनिट पण लागत नाही. तुम्ही अकरा माळ जप करा असे नाही, गुरुचरित्र वाचा असे नाही, हे सर्व करायला पाहिजे, पण तुम्हाला करायचं नाही तर करू नका, पण किमान एक माळ तरी जप करा. आणि लक्षात ठेवा, ही एक माळ जर आपण श्रद्धेने मनोभावाने केले असेल तर मग तुम्हाला काहीच करण्याची गरज पडणार नाही, काहीच एक्स्ट्राचं करण्याची गरज पडणार नाही. आणि जर खऱ्या मनाने भक्तिभावाने जर आपण एक माळ जप केला तर आपल्याला सगळं मिळेल. आणि करायचं म्हणून केला म्हणजेच माळ जप करताना फक्त स्वामींचाच विचार करावा. जप चालू आहे आणि आपलं मन इकडं तिकडं भरकटत आहे, आपल्या मनात इतर विचार आहेत, तर तुम्ही असं जर केला तर तुम्ही गुरुचरित्र करा, पारायण करा, दिवसभर नामजप करा, हजार माळी जप करा, काहीच फरक पडणार नाही. करायचं म्हणून केला तर काहीच होणार नाही. तर मैत्रिणींनो, पण श्रद्धेने खऱ्या मनाने अंतर्मनाने स्वामींच्या स्वामींना मनात ठेवून एक माळ जप केला तर स्वामी आपल्याला समोर येऊन स्वतः दर्शन देतील, साक्षात्कार होईल, काय हवे ते देतील, अनुभव येईल. काय हवं आहे, काय मागायचं आहे ते आपल्यावर आहे. श्रद्धेने मागा, मनोभावाने मागा, स्वामींच्या समोर बसून मागा आणि एक माळ जप असा करा की माळ जपताना आपल्या डोळ्यात पाणी येईल. खरोखर मैत्रिणींनो, तुम्ही मनोभावे खऱ्या मनाने तुम्ही स्वामींची सेवा करा, कधीच तो आपल्याला काही कमी पडणार नाही. स्वामी आपल्याला आपल्याला कधीच काही कमी पडणार नाही. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.